नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
श्री हलसिद्धनाथ क्षेत्र आप्पाचीवाडी येथे दर्शनासाठी आलेल्या श्री यतींद्र सिद्धरमय्या यांना मंदिर विकासासाठी निधी, आप्पाचीवाडी कॅमनालवरील मंजूर असलेल्या ब्रिजचे काम तात्काळ चालू करावे, तसेच आप्पाचीवाडी ग्रुप ग्रामपंचायत हद्दीमध्ये चार गावे येत असल्याने विकासनिधी अपुरा पडतो, तरी हे क्षेत्र कमी करावे व दोन ग्रामपंचायती करावेत यासाठी निवेदन देण्यात आले. श्री यतींद्र सिद्धारमय्या, माननीय श्री लक्ष्मणराव चिंगळे, माननीय पंकज पाटील, माननीय राजेश कदम, बसवराज पाटील, सुजय पाटील, सचिन खोत, बाबूराव खोत, विश्वास आबने, धनाजी पोटले, किसन पोटणे, दत्ता पाटील, कुमार कापसे, प्रकाश पुजारी, आप्पासाहेब बोते, अण्णासाहेब बोते, दीपक सुतार, पप्पू गवंडी, मोहन पटेकर, विशाल गवंडी, महावीर हांजे, मनीष माने, किसन बोते व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री हलसिद्धनाथ क्षेत्र आप्पाचीवाडी येथे दर्शनासाठी माननीय कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री श्री सिद्धरमय्या यांचे सुपुत्र श्री यतींद्र सिद्धरमय्या आले होते. यावेळी घुमट मंदिर, वाडा मंदिर तसेच खडक मंदिर येथे जाऊन त्यांनी देवाचे दर्शन घेतले. बसवराज पाटील, श्री सुजय पाटील, श्री बाबूराव खोत, श्री सचिन खोत, श्री दीपक सावंत, श्री नवनाथ चव्हाण, श्री अमोल बन्ने, श्री अमृत ढोले, श्री प्रमोद पाटील, श्री बाळासाहेब कमते, श्री मुरली कोळेकर, श्री उत्तम कामते, श्री विश्वास आबने, श्री धनाजी पोटले, श्री किसन पोटले व इतर नागरिक ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.